हॅलो गाईज, परत तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ खूप खास आहे, कारण आजची व्हिडिओ आहे पोपटीची. तर थंडीचे महिने सुरू झालेत आणि गावी लगबग सुरू होते ती पोपटीची, खास करून कोकणात ही पद्धत असते. तर त्यासाठी आम्ही काय केले, केळीची पानं घेतली, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पोपटीसाठी चिकनची तयारी करतोय. चिकनला थोडं दही आणि मीठ लावून असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत बटर, थोडंसं अमूल बटर गरम करून याच्यामध्ये आपण घेत आहोत. बटर एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण सगळं व्यवस्थित मॅरिनेट होईल ते. यामध्ये आता आपण थोडी हळद टाकूया. याच्यामध्ये हा आहे chicken मसाला, तो ॲड करतो आहे. chicken मसाला ॲड झाल्यानंतर याच्यामध्ये पेस्ट बनवली होती. ही पेस्ट आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर ह्या चार गोष्टींची ही पेस्ट बनवली होती, ती आता आपण याला लावून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपला रोजचा घरचा मसाला ॲड करायचा आहे. आपल्या आवडीनुसार जेवढा तिखट हवा तेवढा ॲड करून घ्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेऊन थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण मसाले असे चिकनमध्ये भरले गेले आहेत व्यवस्थित एकदम. कलेजी पण बघा मस्त एकदम खायला भाजलेली. आता ही तर वाफेवरची असणार आहे, चुलीत भाजलेली कलेजी पण एकदम मस्त लागते. 15-20 मिनटं मॅरिनेट करत ठेवल्यानंतर आता आपण यांना केळीच्या पानात बांधून घ्यायचं आहे. तर इकडे ना एक टीप आहे, केळीची पानं ना गॅसवर थोडी अशी शेकून घ्यायची, मग ती फाटत नाही. तर हे आमच्या लक्षात नव्हतं आणि पटापट बनवायचं होतं, तर त्याच्यामुळे आम्ही असंच हे बांधून घेतलं आहे. पण जर पानं मोडून नसतील घ्यायची तर थोडंसं असं शेकवून घेतली ना गॅसवरती, तर मग ती पानं फाटत नाहीत. तर पटापट सगळं chicken आपण भरून घेऊया सर्व पानांमध्ये.
आया आया रे आया पोपटी कशी जुन आया. यावर्षीची पहिलीच पोपटी आहे ही, माझ्या घरी आम्ही केली होती. एकदम मस्त झाली होती खायला. chicken तर एकदम भारी लागलं होतं, एकदम मस्त. अजून आमच्या शेतात शेंगा झाल्या नाही आहेत, ह्या विकतच्या शेंगा होत्या. शेंगा हव्या तशा नव्हत्या, स्वतःच्या शेतातल्या शेंगा एकदम भारी होत्या, भारी असतात नेहमीच. तर इकडे आपण असे सर्व chicken बांधून रेडी करूया केळीच्या पानात. केळीच्या पानात नाही केलं तरीसुद्धा चालतं, फॉईल पेपरमध्ये पण आपण ते करू शकतो, पण केळीच्या पानात केलं तर त्याच्यातला फ्लेवर चिकनमध्ये उतरतो आणि अजून एक मस्त टेस्ट आपल्याला मिळतो खायला. तर इकडे chicken आमचं केळीच्या पानात बांधून झालं आहे आणि आता पोपटीची तयारी करतो आहे. त्याच्यासाठी आम्ही आणल्या होत्या 1 किलो chavlichya shenga आणि अर्धा किलो walachya shenga. तर दोन्ही पण विकत आणलेल्या होत्या. इकडे आपल्याकडे हे मोठं मडकं आहे, याच्यामध्ये भामरूटचा पाला टाकला आहे आपण आधी एकदम बेसला. त्याच्यावर आता थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मेन तर पोपटी आहे ना, ह्या पाल्याशिवाय होत नाही. हा पाला असेल तरच त्या पोपटीचा अर्थ मिळतो खरा. तर ह्याची चव असते ह्या पाल्याची. आणि कुकरला पण तुम्ही सेम पद्धतीने करू शकता, पाणी न टाकता, कारण हा जो पाला आहे ना ह्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे कुकरच्या 3 शिट्ट्या काढल्या तर सेम हंडीसारखी पोपटी कुकरमध्ये होते. तर आता आपण याच्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. पोपटी तर बऱ्याच जणांना माहितीच आहे, हल्ली खूप फेमस आहे पोपटी, अलिबागची पोपटी खूप फेमस आहे. आणि इकडे आम्ही ना थोड्या शेंगांमध्ये मसाला टाकून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, त्याने अजून थोडी चव वाढते.
आता त्याच्यावर आपण ठेवूया chicken. तर chicken सर्व एकाच लेअरला लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही बटाटी, रताळी, अंडी जे काही हवं ते ॲड करू शकता. आम्हाला जेवढं हवं आहे तेवढंच आम्ही ॲड केलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा ॲड करू शकता. विदाऊट chicken पण पोपटी लावता येते, म्हणजेच व्हेज पोपटी म्हणतात तिला. त्याच्यामध्ये नॉनव्हेज काहीच नाही टाकायचं. ती झाली व्हेज पोपटी, नुसती शेंगांची. पण खरी मजा चिकनच्या पोपटीला असते. चिकनचा फ्लेवर शेंगांमध्ये उतरतो आणि खायला एकदम जबरदस्त लागते. आता इथे बघा, आम्ही थोडासा मसाला ॲड करतो याच्यामध्ये. शेंगांमध्ये मसाला ॲड करायची हे नवीनच आम्ही पण ट्राय केलेलं आहे, पण याने पोपटीला मस्त स्पायसीनेस आला होता आणि छान लागत होती पोपटी. पोपटी खायला एकतर गरम गरमच मजा येते, थंड पोपटी खायला मजा येत नाही.
तर शेंगा व्यवस्थित भरून घ्यायच्या आहेत, कुठेही दबाव द्यायचा नाही आहे, नाहीतर आपलं मडकं फुटू शकतं. त्याच्यामुळे हळुवारपणे आणि प्रेमाने पोपटी भरायची आहे. आपलं प्रेम त्या पोपटीमध्ये ओतायचं आहे, तरच ती पोपटी चांगली होणार.
आता संपूर्ण व्हिडिओमध्ये जर तुम्ही नोटीस केलं असेल तर जेव्हा chicken मॅरिनेशनचं आपलं चालू होतं तर मी मम्मीला विचारलं, तुम्ही बघितलं असाल तर तुम्हाला कळेल की मम्मी प्रत्येक मसाले ना तिच्या हातावर घेत होती आणि मग टाकत होती. मी तिला विचारलं, तू का बरं असं करतेस, तुझा हात झोंबत नाही का? तर ती काय म्हणाली की आपल्या हाताची चव त्याच्यात उतरते, म्हणजे आपण चमच्याने टाकतो ना त्याला चव नाही येत, तिचं असं म्हणणं आहे, आणि हाताने टाकतो त्याला चव येते. तर खरंच मम्मीच्या हाताला खूप चव आहे आणि मम्मी खूप छान जेवण बनवते. तर मग तिचं तसं बघून आता मी पण तसंच ट्राय करते जेव्हा पण मी जेवण बनवते. तर इकडे बघा आपली हंडी ऑलमोस्ट भरत आलेली आहे. ही खूप मोठी हंडी आहे, त्याच्यामुळे एवढ्या शेंगा त्याच्यात मावून गेल्या. उलट अजून अर्धा किलो शेंगा असत्या ना तरी त्या हंडीमध्ये राहिल्या असत्या, म्हणजे ही पूर्ण 2 किलो मला वाटतं शेंगा ह्याच्यात आरामात बसतील. आणि जर chicken नसेल तर मग 2.5 किलो पण बसू शकतात, कारण तेवढी जागा ती व्यापली जाते, बरोबर. आता आपण हंडी क्लोज करून टाकायची आहे, याच्यावर पण भांबरूट टाकायचं आहे. तुम्ही बघितलं असेल तर आधी पूर्ण आतून मडक्याला पप्पांनी भांबरूट लावला होता. याला बांबुर्डी पण बोलतात, ज्याच्याकडे जशी तशी पद्धत असते. तर आता आपण पोपटी लावण्याची पद्धत बघूया. इकडे थोडासा असं गवत घेऊन त्याच्यावर हंडी उलटी करून ठेवले आणि मग त्याच्यावर जे पण आपल्याकडे पेंडा किंवा काही गवत वगैरे असेल ते घेऊन पेटवून द्यायचं आहे. आणि 20 मिनटं प्रॉपर तुम्हाला मोठी आग अशी पोपटीला द्यायची आहे. 20 मिनटात प्रॉपर पोपटी शिजते, करपत नाही अजिबात आणि एकदम व्यवस्थित होते. तर 20 मिनटं कमीत कमी ठेवलीच पाहिजे, सॉरी कमीत कमी नाही, जास्तीत जास्त 20 मिनटं. त्याच्याहून जास्त तुम्ही 5 मिनटं ठेवू शकता. अजून जास्त वेळ ठेवाल ना तर मग पोपटी करपून जाण्याची शक्यता असते. पण आग खूप मोठी पाहिजे, एवढी नाही. आता ही स्टार्टिंग आहे, मी तुम्हाला दाखवते. मोठी आग झाली ना की ती कंटिन्यू 20 मिनटं तुम्हाला मोजायची आहेत आणि मग त्यानंतर तुमची पोपटी होईल रेडी. तर आमच्या इथे जेवढं पण गवत होतं आम्ही ते सर्व पोपटीवर 20 मिनटं टाकत होतो. म्हणजे पोपटी लावायचं पण मेहनत असते, पेंडा असेल तर थोडा थोडा करून आपल्याला टाकायचा आहे.
तर इकडे आता आपली आग पेटलेली आहे आणि कंटिन्यू याच्यात आपल्याला आता गवत टाकतच राहायचं आहे. कलर का चेंज होतोय कळत नाही. हे बघा, ही अशी प्रॉपर आग पाहिजे 20 मिनटं. तर हे जे पप्पा गवत पुढं करतायत हे पूर्ण गवत आम्ही त्यासाठी वापरलं होतं. थोडं थोडं करून ते टाकायचं आहे, एकदाच नाही टाकायचं आहे. इकडे आमच्या पोपटीला चंद्र पण साक्षीला आहे. आणि ऑलमोस्ट आता 20 मिनटं होत आली आहेत. 20 मिनटं झालीत असं वाटलं की त्याच्यानंतर काय करायचं, पोपटीवरचा जो पण काही गरम पेंडा असेल तो बाजूला करून त्याच्यावर थोडं असं पाणी टाकायचं की पाणी असं चुरचुरतं एकदम, मग समजायचं की पोपटी रेडी झाली आहे. आणि इकडे बघा आपली आता पोपटी रेडी झालेली आहे आणि आम्ही ती काढतोय. किती गरम वाफा येत आहेत बघा, हात भाजू शकतो. खूप काळजीने व्यवस्थितपणे आपल्याला पोपटी बाहेर काढायची आहे, कारण जर मडकं जोरात खाली ठेवलं तर ते फुटण्याची शक्यता आहे. तर इकडे आपण शेंगा हंडीमधून बाहेर काढत आहोत. बघा व्यवस्थित आपल्या शेंगा करपलेल्या नाही आहेत बिलकुल, मस्त अशी पोपटी झालेली आहे. आणि chicken पण मस्त शिजलं होतं. टोटल पोपटी मस्त झाली होती, खूप छान झाली होती. किती वाफा येत आहेत बघा. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्याकडे कशा पद्धतीने पोपटी करतात ते मला कमेंट करून सांगितलं तर खूप बरं होईल. आणि इकडे बघा अजिबात शेंगा करपलेल्या नाही आहेत, व्यवस्थित अशी पोपटी झालेली आहे. आणि शेंगा शिजल्या पण होत्या, chicken पण शिजलं होतं. तुम्ही बघू शकता चिकनचं पीस व्यवस्थित असं chicken शिजलेलं आहे.